हम्म, मस्त झालं, एकदम परफेक्ट, खूप छान झालाय. आता आपण ह्या गाजर हलव्यामध्ये बदामाचे काप आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. Hello everyone, welcome to ShivaliAshwini Official. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाजर हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. पण हा गाजर हलवा आपण खवा न घालता थोडासा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. थोडासा वेगळ्या पद्धतीने म्हणजे पनीर घालून करणार आहोत. तर कसा करणार आहोत ते बघूया. तर आता आपण यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. मी या वाटीनी, ही मोठी वाटी आहे, या वाटीनी गच्च भरून गाजर घेतलं आहे. हे मी एक जवळजवळ दोन मोठी गाजरं माझ्याकडे होती ती घेतली आहे. मिक्सरमधनं मी काय केलं, सालं काढून त्याचे तुकडे केले आणि मग मिक्सरमधनंच डायरेक्ट फिरवून ती क्रश केली, म्हणजे किसून न घेता मिक्सरमधनं काढली आहेत. ही एक वाटी गच्च भरून ती गाजरं आहेत. पनीर दोनशे ग्रॅम घेतलंय. हे रेडीमेड पनीर आहे, जे दोनशे ग्रॅमचा स्लॅब असतो तो बारीक कुस्करून घेतला आहे. हे आहे साजूक तूप, हे आपण लागेल तसं वापरणार आहोत. सात आठ बदाम काप करून घेतलेले आहेत. ही एक मोठी वाटी दूध घेतलंय, हे तापवून थंड केलेलं दूध आहे, मी साई सकट घेतलंय. ही एक वाटी साखर आणि वेलची पावडर. तर हे सगळं साहित्य आपण त्यासाठी वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी मी पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम करून घेतेय. हे तूप गरम झालं की मग आपण ह्यात बदामाचे काप आधी तळून घेऊया. मी या ठिकाणी बदामाचे काप घेतलेत. तुम्हाला जर काजू, बदाम, किसमिस यापैकी कोणतेही किंवा कोणताही एक असं नट्स वापरायचे असेल तर ते तुम्ही वापरू शकता. मी या ठिकाणी बदामाचे काप घेतले आहेत. तर आता हे तूप गरम झालेलं आहे, मी गॅस बारीक करते आणि सगळ्यात आधी आपण यात बदामाचे काप तळून घेऊया. आता बघू शकताय तुम्ही, हे छान बदामी रंगावर, सोनेरी रंगावर तळले गेलेत. आता आपण हे एका वाटीत काढून घेऊया आणि मग ह्याच राहिलेल्या तुपात गाजर परतून घेऊया. आता याच तुपात मी गाजर परतून घेतेय.
हे गाजर काय झालं, ऍक्च्युली माझ्याकडे दोन मोठी गाजरं होती, तर ती नुसती खाण्यासाठी किंचित मऊ पडली होती, खराब नव्हती झाली पण असं किंचित मऊ पडली होती, त्यामुळे नुसतं खाण्याचं ऑप्शन नव्हतं. मग आता हे थंडीच्या दिवसांमध्ये गाजर हलवा मला करायचाच होता, म्हणून मग म्हटलं असा या पद्धतीने आज गाजर हलवा करून बघूया आणि तुम्हालाही दाखवूया. तर हे आता असं गाजर आपण छान दोन मिनिटं ह्याच्यावर परतून घेऊया. आता हा गाजराचा किस असा छानपैकी थोडा परतून झाल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ घेणार आहोत. मी आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि आपण एक वाफ घेऊया छानपैकी.
दोन चार मिनिटांनी झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकताय की गाजराचा किस व्यवस्थित वाफवला गेला आहे. त्यात आपण एक वाटीभर दूध घालून घेऊया. दूध घालून सुद्धा एकदा परत नीट मिक्स करून घ्या. ते मिक्स करून झालं दूध घालून की मग आपण त्यात दोनशे ग्रॅम पनीर घालून घ्यायचे. पनीर घालून झाल्यानंतर अधूनमधून परतत मग दूध आटेपर्यंत गाजराचा किस व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे.
आता तुम्ही बघू शकताय पनीर आणि दूध घातल्यानंतर सात आठ मिनिटांनी तो या स्टेजला आलेला आहे. मला आणखीन थोडा तो शिजवायचा आहे आणि सैलसर हवाय, म्हणून मी एक पाव वाटी आणखीन दूध यात ऍड करतेय. आता परत एकदा आपण ह्याला छानपैकी मिक्स करून घेऊ आणि हे सुद्धा दूध आटेपर्यंत शिजवून घेऊ, कारण मग तो काय होईल, थंड, अजून साखर घालायची आपल्याला, पण थंड झाला की तो आणखीन घट्ट होतो, म्हणून मी तो थोडा सैलसर ठेवतेय, म्हणून मी त्यात पाववाटी आणखीन दूध घातलंय. तर परत ह्याला पाच मिनिटं आपण छानपैकी शिजवून घेऊया. आता पाच मिनिटं झालेली आहेत. मगाशी मी जे राहिलेलं ॲडिशनल पाववाटी दूध होतं ते घालून, आणि तुम्ही आता बघू शकताय दूध सगळं आटलेलं आहे आणि त्याला छानपैकी तूप सुटलंय. तर आता आपण यात साखर घालूया. ही एक वाटी साखर मी पूर्ण यात ऍड करतेय. आता ही साखर विरघळेपर्यंत परत एकदा आपण हलवा छानपैकी शिजवून घेऊया. एकदा आपल्याला ही छानपैकी अशी मिक्स करून घ्यायची आहे.
फक्त दोन चमचे तुपात आपण हा हलवा तयार केला आहे, गाजर हलवा, बघू शकताय तुम्ही. आणि आता चांगला चिकट होईपर्यंत ह्याला परत साखर विरघळून चांगला चिकट होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊया.
गाजर हलवा करताना गॅसची आच मंदच असू द्या. आता साखर घालून आठ दहा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आपल्याला या कन्सिस्टन्सीचा होईपर्यंत साधारण शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करा आणि आता आपला गाजर हलवा खाण्यासाठी तयार आहे. दोन चार मिनिटं थांबून गाजर हलवा थोडासा थंड होऊ द्या आणि मग तो तसा थोडासा थंड झाला की मग त्यात वेलची पूड आणि बदामाचे काप घालूया.
आता आपण ह्या गाजर हलव्यामध्ये बदामाचे काप आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आपला गरम गरम गाजर हलवा वेगळ्या पद्धतीने पनीर घालून केलेला खायला रेडी आहे. हा गाजर हलवा नक्की करून बघा आणि कसा वाटला, आवडला का, रेसिपी आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. हम्म, मस्त झाला, एकदम परफेक्ट, खूप छान झालाय. मगाशी काय झालं, चुकून ट्रायपॉडला माझा धक्का लागला, त्यामुळे ती फ्रेम थोडीशी हलली, तर तेवढं समजून घ्याल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि न विसरता ShivaliAshwini Official हे चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.